रोज इंटरव्ह्यू घेत जा माझा. हा माझ्याबद्दल चांगलं बोल.
<chuckles>
आणि जसं ह्याला सवय नाही माझ्याबद्दल चांगलं बोलायची, तसं मलाही सवय नाही त्याच्या तोंडावर चांगलं बोलायची.
<laughs> बरं.
तेव्हा जे ए दीड फुट्या, ए दीड फुट्या जे होतं ते नवीन होतं मला, कधीच माझ्या वाट्याला आलं नव्हतं.
हं, हं.
चेकमेट त्यावेळी असं झालं की फार प्रेक्षकांनी फार तो आले नाही थिएटरमध्ये.
हं.
आणि त्याच्यानंतर 5-6 वर्षांनी चेकमेट बद्दल इतक्या सुंदर रिॲक्शन यायला लागल्या की अरे कमाल सिनेमा, कमाल सिनेमा.
हं.
तर त्यावेळी मला असं वाटलं की अरे आपण त्यावेळेचा सिनेमा नाही बनवला, थोडा पुढचा बनवला होता. माझा प्रॉब्लेम आहे, थोडासा इमोशनल प्रॉब्लेम आहे माझा. मी हाऊसफुलचा बोर्ड बघितला ना की मला असं वाटतं की झालं बस, I am done,
हं.
तो सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे, तो
बस याच्या <laughs> ॲक्च्युली
<chuckles>
सगळ्यांचा, आणि तो प्रॉब्लेम असायलाच हवा सगळ्यांचा. त्यांचा स्वभाव तोच असणार आहे, पण लोकांना काय आवडतं, जे वन मध्ये आहे ते आहे की नाही. म्हणजे ह्याच्यात पण अण्णा दाखवलाय दादा आणि हे तो लोकांना धमक्या देतो वगैरे वगैरे असाच आहे, पण शेवटी जसं वन मध्ये त्याचीच फजिती होते तसंच इथे पण त्याचीच होते.
हं.
हाऊसफुलचा बोर्ड मला बघायला खूप आवडतो. मी खूप इमोशनल आहे त्या बाबतीत आणि मला त्या बोर्डबरोबर लग्न करायचं आहे.
हं. <chuckles> मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. आणि ज्या ओजी कास्टची म्हणजे सगळ्यांना उत्सुकता असते ती म्हणजे फ्रँचायझीची yere yere paisa. आता तिसरा भाग येतोय, म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या भागामध्ये जे काय भरपूर हसवलेलं आहे, आपलं मनोरंजन झालेलं आहे, ते आता ट्रिपल होणार आहे. आणि अर्थात yere yere paisa 3 बद्दल आपण बोलतोय. sanjay jadhav आणि sanjay narvekar आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. आणि आम्ही टीजर बघितला ना, खूप उत्कंठा तुम्ही आमची वाढवलेली आहे, कारण संजय दा तुम्ही बऱ्याच काळानंतर पुन्हा एकदा एक फिल्म घेऊन येताय, त्यामुळे आमची जास्त उत्सुकता. yere yere paisa आहेच, पण या सगळ्या दरम्यान काय वाटत होतं, कारण आत्ताचं सध्याचं चित्र मराठी चित्रपटाचं बॅक टू बॅक जे काही चित्रपट येत आहेत त्याला मिळणारं यश असेल आणि त्यात आता yere yere paisa 3ही येतोय, काय या निमित्तानं व्यक्त व्हा.
याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असू शकते मला सांग ना, की yere yere paisa 3 साठी इतकं ग्राउंडवर्क रेडी झालेलं आहे. गुलकंद हिट झाला, आता थांबायचं नाही हिट झाला.
हो.
सो एप्रिल मे 99 तो सिनेमा तोही लोकांना आवडला. सो मला असं वाटतं की सगळं ग्राउंडवर्क आमच्यासाठी रेडी करून ठेवलं. So thanks to them actually.
हम्म.
आणि मराठी प्रेक्षकांचे आभार की पुन्हा एकदा मराठी प्रेक्षक सिनेमागृहाकडे यायला लागलेत आणि त्यांना सिनेमे आवडत आहेत, ते अप्रिशिएट करतात आणि yere yere paisa 3 येतोय.
हम्म.
सो खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
संजय दा?
हा, जसं संजय म्हणाला तसं की खूप आनंद होतोय. एक आपण म्हणतो टेन्शन पण येतं की आता सिनेमा येतोय, कसं होईल स्वागत काय.
हम्म.
पण आता गेले काही दिवस पाहता की लोक सिनेमाला येत आहेत, ते बघतात, मग त्याच्यावर काही त्यांच्या प्रतिक्रिया असतील ते ठीक आहे, पण ते येणं महत्वाचं आहे आणि ते येतात हे बघून आम्हालाही उत्साह आमच्यात पण निर्माण झालाय.
हो. हम्म.
फक्त आता 18 जुलैची वाट बघायची आहे, काय होतंय याची.
हो, नक्कीच. ते बघणं महत्वाचं ठरेल, कारण उत्कंठा तुम्ही टीझर आणि आता येणाऱ्या ट्रेलरने देखील वाढवली. पण संजय सर, तुम्हाला विचारावंसं वाटेल, म्हणजे तुमचे चित्रपट मसाला एंटरटेनर असतात आणि त्याची उत्सुकता असते की आता काय स्टोरी लाईन असेल, आता काय प्लॉट असेल, कास्टिंग काय असेल, या सगळ्यापासून ती उत्सुकता असते. या तिसऱ्या भागासाठी तुम्ही किती उत्सुक होतात की आता घेऊन यायचंय आपल्याला सगळं? कारण जी काही बांधणी मी कलाकारांकडनंही ऐकते की ज्या पद्धतीची जी काही गुंता आहे, म्हणजे ते शूट करतानाही त्यांना ते जाणवत होतं आणि ते चित्रपटात बघणं महत्वाचं ठरेल. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये ते काय वाटत होतं तुम्हाला?
नाही, ही प्रोसेस yere yere paisa 3ची प्रोसेस खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे yere yere paisa 3 चं स्क्रिप्ट ज्यावेळी पहिल्यांदा मी नरेट केलं आणि त्याच्यानंतर जो जो ह्या स्क्रिप्टचा भाग होता, म्हणजे ऍक्ट्रेस म्हणा, एडिटर म्हणा, कॅमेरामॅन म्हणा किंवा म्युझिक डिरेक्टर म्हणा किंवा बॅकग्राऊंड म्युझिक डिरेक्टर म्हणा किंवा माझा कलरिस्ट म्हणा, ह्या प्रत्येकाला ना एक मिनिट यार, काय चाललंय, काय करू मी हे होत होतं. आणि प्रत्येक जण तो फायनल रिझल्ट बघितल्यावर म्हणत होता की अरे हा रे हे हा
हो, कारण मी कलाकारांकडनं ते विचारलं तर ते त्यांची तीच रिएक्शन होती की आम्हाला कळत नव्हतं कुठला शॉट काय शूट होतोय, पण तो कुठे लागणार आहे.
हो हा. सो अगदी सिम्पल सांगू का, मी खूप वर्षापूर्वी चेकमेट नावाचा सिनेमा केला होता.
हो, हो.
ओके. आणि चेकमेट त्यावेळी असं झालं की फार प्रेक्षकांनी फार तो आले नाही थिएटरमध्ये. आणि त्याच्यानंतर 5-6 वर्षांनी चेकमेट बद्दल इतक्या सुंदर रिॲक्शन यायला लागल्या की अरे कमाल सिनेमा, कमाल सिनेमा. तर त्यावेळी मला असं वाटलं की अरे आपण त्यावेळेचा सिनेमा नाही बनवला, थोडा पुढचा बनवला होता सिनेमा. yere yere paisa 3 बद्दल मी हे म्हणेन की now Checkmate meets Yere Yere Paisa genre, की चेकमेट सारखा स्क्रीन प्ले, चेकमेट सारखं टेकिंग पॅटर्न, चेकमेट सारखी ट्रीटमेंट, पण ती yere yere paisa सारख्या एंटरटेनमेंट पॅकेजमध्ये असा yere yere paisa 3 हा सिनेमा आहे.
okay.
सो येस, जर असा काहीतरी एक्सपेरिमेंट आहे आणि तो एका सक्सेसफुल फ्रँचायझीबरोबर केला जातोय, तर जेवढी एक्साइटमेंट मला असायला पाहिजे
हो.
तेवढी आहेच. आणि येस, पुन्हा एकदा मी नेहमी जसं म्हणतो की मी सिनेमा बनवतो प्रेक्षकांसाठी. मला असं वाटतं की त्यांच्या आयुष्यातली दुःख मी 2 तास जरी त्यांना विसरायला लावली तर I am successful. So तसाच हा पण एक कमर्शियल एंटरटेनमेंट मसालेदार चित्रपट आहे, ज्याच्यात फक्त एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट आहे. कुठेही समाजाला मी प्रबोधन करत नाही, कुणालाही मी शिकवायला जात नाही, फक्त त्यांना त्यांची दुःख विसरायला लावेन एवढी गॅरंटी मी नक्की घेतोय.
नक्कीच. आणि sanjay jadhav यांच्या चित्रपटाची तीच खासियत असते कायम आणि ती या चित्रपटाच्या बाबतीतही बघायला मिळेल. पण धर्माचं बॅकअप मिळणं म्हणजे इतकं मोठं ब्रँड ते या मराठी चित्रपटाच्या निमित्तानं कोलॅब होणं हे किती महत्वाचं वाटतं तुम्हाला?
Thank you. Of course महत्वाचं आहे ना, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. धर्मा entertainment yere yere paisa 3 present करतंय. सो माझ्यासाठी आणि आमच्या सगळ्यांसाठीच खूप मोठी गोष्ट आहे. कारण करण जोहर एक एक पर्टिक्युलर फिल्म मेकिंगची युनिव्हर्सिटी, धर्मा entertainment, ज्यांनी आतापर्यंत अनेक ब्लॉकबस्टर्स प्रेझेंट केलेत, डिस्ट्रीब्यूट केलेत, त्यांच्यासारखं पाठबळ मिळणं, त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवणं म्हणजे त्यांनाही कुठेतरी तो सिनेमा आवडलाय, त्यांनाही या सिनेमाबद्दल कॉन्फिडन्स आहे आणि आम्हाला सगळ्यांना तर महाराष्ट्राच्या ऑडियन्सवर कॉन्फिडन्स आहेच की त्यांना हा सिनेमा नक्की आवडेल.
हो. नक्कीच. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये चित्रपट घेऊन येत असताना जसं तुम्ही चेकमेटचंही उदाहरण दिलं की तो तितक्या मेहनतीने आणि तितक्या इंटरेस्टिंग पद्धतीने बनवलेला होता, पण तो काही वर्षांना तो रिलेट झाला. पण तो जो थॉट असतो, ती धाकधूक असते. yere yere paisa 3च्या बाबतीत ही जाणवत होतं की तुम्हाला.
अरे सिनेमा कोणताही असो, <laughs> सिनेमा रिलीजला आला की धाकधूक असतेच. आणि yere yere paisa 3 बद्दल म्हणशील तर yere yere paisa 1 बनवताना ना टेन्शन होतं, पण आता ते टेन्शन ऍक्च्युली म्हणजे मी हे इंटरव्ह्यू देतो म्हणून मी बोलत नाहीये, खरंच टेन्शन तिप्पट आहे. कारण ना जेव्हा आम्ही yere yere paisa 3चा टीजर लॉन्च केला तर त्याच्यानंतर आलेल्या ज्या रिॲक्शन्स होत्या ना, त्या सगळ्या रिॲक्शन्समध्ये त्यांना yere yere पैसाचे डायलॉग्स आठवतात, त्यांना बॅकग्राऊंड म्युझिक मधलं अण्णा है जवान फिर भी करता है व्यायाम वगैरे सारखं बॅकग्राऊंड म्युझिक त्यांना ते आठवतं आणि ते म्हणतात ते आहे ना या सिनेमामध्ये. सो हे वेगळंच प्रेशर येणार आहे की त्यांना कम्पॅरिझन तर होणार नाही आणि ॲट the same time त्याच्या वर जाऊ ना आपण, त्याच्या पुढे जाऊ ना, हे स्ट्रेस आहे, हा टेन्शन आहे, पण प्रयत्न डेफिनेटली तोच केलाय की त्याच्या पुढे जाईल, आम्ही सगळेच त्याच्या पुढे जाऊ, त्याच्याही पेक्षा अजून काहीतरी छान entertainment द्यायचा प्रयत्न करू.
नक्कीच. अण्णा या कॅरेक्टरचा उल्लेख केला, अर्थात sanjay narvekar सर म्हणजे अगदी पहिल्या पार्टपासनं ज्या पद्धतीनं हे कॅरेक्टर प्रेक्षकांना आवडलेलं आहे, इव्हन आताच्या टीजरमध्येही आम्ही बघतोय, काय पद्धतीचा यावेळी अनुभव राहिलेला आहे. कारण रंजना आणि अण्णाची जी काही नोकझोक आहे किंवा अण्णाचे जे काही पंचेस आहेत ना, जे काही डायलॉग्स आहेत ना, ते फार इंटरेस्टिंग आहे. याही भागामध्ये ते आम्हाला जाणवतंय.
जसं संजय म्हणाला की आता तेच कॅरेक्टर्स आहेत जे 1 मध्ये होते, जे 2 मध्ये, तेच 3 मध्ये. त्यांचा स्वभाव तोच असणार आहे. पण लोकांना काय आवडतं, जे 1 मध्ये आहे ते आहे की नाही. म्हणजे ह्याच्यात पण अण्णा दाखवलाय दादा आणि हे तो लोकांना धमक्या देतो वगैरे वगैरे असाच आहे. पण शेवटी जसं 1 मध्ये त्याचीच फजिती होते, तसंच इथे पण त्याचीच होते.
हो.
ही पुनरावृत्ती आहे, पण ती प्रेझेंट करण्याची पद्धत वेगळी आहे.
बरोबर.
दिग्दर्शनाची पद्धत वेगळी आहे त्याची, तो प्रेझेंट करण्याची किंवा ते रिॲक्ट होण्याची पद्धत जरा वेगळी आहे. जेणेकरून जसं संजय म्हणाले की आम्हाला अजून एक पैसा पुढे जायचंय, एक पाऊल पुढे जायचंय.
हो.
तेच रिपीट केलं तर लोक म्हणतील की आम्ही बघितलं हे, आम्हाला वेगळं काहीतरी दे. तर तो वेगळा देण्याचा काही प्रयत्न आहे ह्या ह्याच्यात केलाय, तिसऱ्या ह्याच्यात. मग त्याच्यासाठी लागणारी मेहनत वगैरे ते सगळ्यांनी घेतलेलीच आहे.
नक्कीच. पण sanjay jadhav यांच्यासोबत पुन्हा या निमित्तानं काम करणं काय पद्धतीचा अनुभव राहतो?
एकतर मुळात आम्ही खूप वर्षापासून मित्र आहोत आणि जसं सगळ्यांनाच माहिती आहे की सांगायलाच नको की संजय हा सुपरहिट डिरेक्टर आहे. त्याचे सगळे सिनेमे सुपरहिट झालेले आहेत. त्यामुळे जशी त्याची एक जबाबदारी असते, तशी ॲज अन ॲक्टर म्हणून पण माझी एक जबाबदारी असते की सुपरहिट डिरेक्टर बरोबर आपण जेव्हा काम करतोय तेव्हा त्याला जे हवंय ते तेवढं तर द्यायलाच पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे मित्र असल्यामुळे टेन्शन ते नसतं की बरोबर होतंय, टेन्शन हे असतं की बरोबर अजून चांगलं देतोय की नाही हे असतं टेन्शन.
हो, हो.
आणि मी अनेक इंटरव्ह्यूजमध्ये आतापर्यंत बोललेलो की संजय बरोबर काम करताना ना तुम्हाला खूप शिकायला मिळतं. तुम्ही शिकत जाता. तो शिकवत नाही, हे ऐसा करो वैसा करो, तो सिच्युएशन निर्माण करतो. आपल्याला शिकायला लागतं, हा त्याला हे असं हवंय, अशा प्रकारे हे करायला हवंय. त्यामुळे ना प्रत्येक सिनेमात मी आहे ना त्याच्याकडून काही ना काहीतरी चांगलं शिकत गेलो. तो एक आनंद मिळतो. एक सुपरहिट डिरेक्टर बरोबर काम केल्याचा आनंद मिळतो आणि आपण काहीतरी काम केलं याचा आनंद मिळतो.
नक्कीच.
तू रोज इंटरव्ह्यू घेत जा माझा. हा माझ्याबद्दल चांगला बोलतो.
<chuckles>
आणि जसं ह्याला सवय नाही माझ्याबद्दल चांगलं बोलायची, तसं मलाही सवय नाही त्याच्या तोंडावर चांगलं बोलायची.
<laughs> बरं चला, माझ्या निमित्ताने एकमेकांचं कौतुक होऊनच जाऊ दे. संजयदा, तुम्हालाही विचारेल, sanjay narvekar यांच्यासोबत काम करणं म्हणजे नाटक, मालिका, चित्रपट ज्या पद्धतीनं प्रत्येक कॅरेक्टर जे आहे ना ते इतक्या उत्तम पद्धतीनं सादर करतात, या चित्रपटाच्या निमित्तानं पुन्हा एकदा.
पण तो उत्तम पद्धतीने सादर करण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे त्याचा अभ्यास. म्हणजे मी हे नेहमी म्हणतो की comedy is a serious business. ते खूप सिरियसली करायला लागतं. ते असंच हलक्यात घेऊन नाही चालत, तर ती comedy नाही क्रिएट होत. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जे करताय त्याच्यात तुमचं कन्व्हिक्शन असणं खूप महत्वाचं आहे. सॉरी, मी थोडं टेक्निकल बोलतोय, पण हे जे संजयकडनं शिकायला मिळतं ना, ती खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे मी ह्यावेळी तर मी बऱ्याच लोकांना, माझ्या असिस्टंट्सना पण मी त्यांना बोलवलं डबिंगला की या आणि sanjay narvekar सरांचं डबिंग बघा, ते कसं डबिंग करतात. कारण ही एक वेगळी शाळा आहे. असं डबिंग कोणी करत नाही हल्ली, तर असं डबिंग कोणीच करत नाही. मी ज्यावेळी असिस्टंट डिरेक्टर होतो त्यावेळी ते अॅनालॉगवर फिल्मवर व्हायचं ना डबिंग. सो तेव्हाच नो मॅटर what, technology कितीही इम्प्रूव्ह झाली ना, तरी पण काही गोष्टी ज्या असतात त्या खूप मातीशी धरून असतात, रुटेड असतात. ते तुमचे रूट्स पक्के असले पाहिजेत, तुमचे बेसिक्स क्लीन असले पाहिजेत. तर हे बेसिक्स क्लीन असलेलं डबिंग जर तुम्हाला शिकायचं असेल तर प्लीज sanjay narvekar सरांना येऊन फक्त बघा. म्हणून मी अनेकांना बोलवलं डबिंगला, इव्हन वर्कशॉपला पण.
वा.
You must follow him, कारण ज्या पद्धतीने तो झोकून देऊन वर्कशॉप करतो ना, तो स्वतःच्या स्क्रिप्टवर तर त्याचं करेक्शन करतोच, पण तुझ्या स्क्रिप्टवर जर तुझं करेक्शन राहून गेलं असेल तर तो तुझं स्क्रिप्ट घेऊन तुझं करेक्शन पण करून देतो.
क्या बात है.
इतकं डेडिकेशन कोण करतं मला सांगा?
हं.
तर इतकं डेडिकेशनने काम करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ॲट this stature, म्हणजे ज्या ज्या पद्धतीचे सिनेमे, त्याचं बॉडी ऑफ वर्क, ज्या पद्धतीचे, the kind of cinemas he has done, so it is amazing. खूप काही शिकण्यासारखं असतं की अरे असं केलं पाहिजे. आणि ज्यावेळी मी डिरेक्टर म्हणून, म्हणजे अगदी माझ्यासाठी पण कसं असतं ना की डिरेक्टर म्हणून आपण काय सांगतो, आपण एक समजा चाराने सांगितलं तर आपण एक्सपेक्ट करतो की मी चाराने सांगितलंय, त्याच्यावर 10 पैसे टाकून तू 35 पैशाचा माल मला दे.
बरं.
तर मी ज्यावेळी चाराने टाकतो ना, त्यावेळी हा 75 पैसे टाकून तो 1 रुपयाचा माल बनवतो ना, which is a great thing.
हं.
आणि मग त्याच्यामुळे ना, आईला असं पण होऊ शकतं रे, असं माझं बऱ्याच वेळा होतं. सो मला मला शिकायला मिळतं, त्याच्यापेक्षा मी आश्चर्यचकित खूप होतो. आईला असंही होऊ शकतं का, अरे वा, हे मजा आहे.
हं. नक्कीच.
So it is fun working with Sanjay Narvekar.
नक्कीच.
एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. याच्याबद्दल इतकं संजयबद्दल चांगलं बोलायची
<laughs>
हे परत सांगतो, दररोज आता इंटरव्ह्यू घेतो,
मला सवय.
<laughs> Thanks to me की जे काही तुम्हाला मी क्षण दिलेले आहेत एकमेकांचं कौतुक करण्यास.
याचा पण दररोज इंटरव्ह्यू.
पण संजय सर, खरंच म्हणजे ज्या पद्धतीने संजय सांगताय की ते डबिंग असेल, सगळी ती आत्ताच्या येणाऱ्या ज्या कलाकारांसाठी तुम्ही ती शाळाच आहात. ज्या पद्धतीचं काम तुम्ही, जी प्रोसेस असते कामाची ती बघून. पण हिंदी काम असेल, नाटक, मालिका, चित्रपट या सगळ्यामध्ये वास्तवमधलं कॅरेक्टर कायम आजही प्रेक्षकांना ती ओळख आहे. जेव्हा कुठे तुम्ही जाता ती ओळख, त्याबद्दल काय वाटतं? कारण नेहमी आवर्जून त्याचा उल्लेख केला जातो.
तुला ती आठवण सांगतो आणि तिथून आतापर्यंतचा प्रवास, तिथून झालेला sanjay narvekar हे सांगतो की जेव्हा वास्तव रिलीज झाला, काम केलं का आम्ही तेव्हा काहीच नव्हतो. म्हणजे माझ्या मते आम्ही जगतो बेफाम किंवा ऑल the best असं हे सिनेमाचा नाटकं चालू होते आणि त्याच्यातून मला वास्तव आणि महेशने पाहिलंच होतं मला स्टेजवर, एकांकिका स्पर्धेत पण पाहिलं होतं किंवा नाटकात वगैरे पाहिलं होतं.
हां.
त्यासाठी मला त्यांनी कास्ट केलं. आधी प्रोड्युसरने नाहीच सांगितलं की आम्हाला नाववाला पाहिजे आणि जो नाववाला घेतला होता, पण ते माझ्या नशिबातच होतं शेवटी की त्याच्या डेट्सचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्यांनी मणिरत्नमला सिलेक्ट केलं त्या ॲक्टरने. मग उद्या शूटिंग आहे तर काय करायचं? तेव्हा संजय दत्त म्हणाले तूने किसका नाम बताया उसको बोला, आणि मग माझी एंट्री झाली.
बरोबर.
मग त्याच्यानंतर शूटिंग झालं, प्रीमियर झाला त्याचा. प्रीमियर तेव्हा आहे ना असा एका दिवशी केलेला नव्हता, त्यावेळेस जरा वेगळी पद्धत होती. प्रत्येक ठिकाणी हे केलं आणि प्रत्येक ठिकाणी संजय दत्त जात होता.
हं.
आणि चेंबूरला तेव्हा सहकार टॉकीज होतं, तर तिथे मी म्हटलं, प्रोड्युसरने मला सांगितलं तू ये तिथे बघायला.
हं.
तर मी आपला गेलो. तेव्हा मी कळव्याला राहायचो, रिक्षाने गेलो, आतमध्ये गेलो तर आधी कुठे जाऊ काय कळत नव्हतं, नवीन होतं सगळं माझ्यासाठी.
तर तो प्रोड्युसर आणि त्याचा प्रोड्युसर आतमध्ये होते. त्याचा मॅनेजर जो होता तो तिथे बाहेर होता.
हं, हं.
मी हात दाखवला, "हां, आजा, आजा." म्हणून आम्हाला वर नेलं, बाल्कनीत बसलो. सिनेमा सुरू झाला. इंटरव्हल झाला. मग सगळे चहा प्यायला या म्हणून त्या मॅनेजरच्या रूममध्ये आम्ही गेलो. तर चालत चालत आम्ही येत होतो. तेव्हा जराशी अशी कुजबूज होती. वो है क्या वो? वो नहीं रे, वो नहीं, वो कैसा है वो.
<chuckles> ओके. हां.
झालं. इंटरव्हल सुरू झाला, इंटरव्हल संपला, सिनेमा संपला. अरे वही है असं झालं. बाहेर आलो. बाहेर आलो तेव्हा लोकांनी गर्दी केली. तेव्हा मला त्यांच्यापासून वाचवायला म्हणून जे बॉडीगार्ड ह्याचे होते प्रोड्युसरचे, ते मला दिले.
हां, हां.
मग प्रोड्युसर माझ्या बाजूला होता, सगळे होते आणि आम्ही थिएटरमध्ये बाहेर पडलो. तर त्या मॅनेजरने विचारलं, आपल्या प्रोड्युसरने विचारलं, कुठे आहे तुमचा ड्रायव्हर? बोललो, नाही, मी रिक्षाने आलोय.
<chuckles> हो.
पागल आहे तू. मग त्यांनी मॅनेजरने सांगितलं की माझी गाडी ह्याला दे घरपर्यंत सोडायला.
बरं.
आणि तेव्हा त्याची अम्पाला, तेव्हाची मोठी कार, त्याच्यात बसलो आणि गेलो.
हो.
तेव्हा जे ए दीड फुट्या, ए दीड फुट्या जे होतं ते नवीन होतं मला, कधीच माझ्या वाट्याला आलं नव्हतं.
हं, हं. बरोबर.
मग त्यानंतर काम करत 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 आता चढ उतार सगळे आले, सगळं झालं. आता मला ह्याच फिल्मबद्दल असं वाटतंय की तेच पुन्हा होणार आहे. अण्णा माहिती आहे सगळ्यांना, पण आता मला रिएक्ट आहे ना मॅच्युअर असल्यासारखं व्हायचंय, तर त्याची तयारी करतोय.
हं, हं. बरं.
इतका मला या सिनेमावर भरोसा आहे.
किती छान. मला वाटतं या चित्रपटाच्या बाबतीत ते पुन्हा बघेल. म्हणजे तुम्ही त्या चित्रपटाचा उल्लेख केला, संजय दादा यांच्या duniyadari चित्रपटाचं ते.
तू विचारलं म्हणून मी ते सांगितलं, नाहीतर
हो, नक्कीच, नक्कीच. त्या म्हणूनच तो प्रश्न होता, की म्हणजे संजय दादा यांच्या वेळी आम्ही duniyadariच्या वेळेस ते हिस्टॉरिकल मोमेंट होती सगळी. ते चित्र आम्ही तेव्हाही अनुभवत होतो. संजय दादा, काय वाटतं आत्ताचं जे काही चित्रपटांना मिळणार रिस्पॉन्स yere yere paisa 3च्या बाबतीतही असं मिळालं तर पुन्हा एकदा तो आनंद जगता येऊ शकेल?
Of course, of course. अरे मी तर वाट बघतोय त्या क्षणाची. म्हणजे माझं तर माझं माझं माझा प्रॉब्लेम आहे, थोडासा इमोशनल प्रॉब्लेम आहे माझा. मी हाऊसफुलचा बोर्ड बघितला ना की मला असं वाटतं की झालं बस, I am done,
हं.
तो सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे.
बस याच्या <laughs> ॲक्च्युली.
तो सगळ्यांचा, आणि तो प्रॉब्लेम असायलाच हवा सगळ्यांचा.
<chuckles>
हा रे, सो हाऊसफुलचा बोर्ड मला बघायला खूप आवडतो. मी खूप इमोशनल आहे त्या बाबतीत आणि मला त्या बोर्डबरोबर लग्न करायचं आहे.
हं. <chuckles> बरं.
So I am waiting. म्हणजे duniyadariच्या वेळी मी ते बघितलं होतं की लोक असे थिएटरमधून बाहेर पडायचे आणि तिकीट विंडोवर जायचे आणि परत पुढच्या शोला बसायचे.
हं.
yere yere paisa 3 हा ॲक्च्युली ते सगळं डिझर्व करतो असं मला वाटतं, कारण त्या पद्धतीचा सिनेमा आम्ही बनवलाय.
राईट.
आणि त्या पद्धतीचे वाईब्स सध्या मला जाणवत आहेत, जे duniyadariच्या वेळी जाणवत होतं ना, की सिनेमा पोचतोय लोकांपर्यंत, सिनेमाबद्दल लोक एक्सायटेड आहेत, सिनेमाची कॅरेक्टर्स माझ्या नशिबाने yere yere paisa 3 मधली जी सगळी कॅरेक्टर्स आहेत ती yere yere paisa 1 मध्ये सगळ्या लोकांना माहिती झाली होती.
हो.
त्यामुळे आता नव्याने ओळख करून द्यायची गरज नाही, आता नव्याने एंटरटेनमेंट करायची गरज आहे. सो त्याच्यासाठी आम्ही रेडी आहोत आणि I am sure मला ते वाईब्स येतात की मला वाटतंय की जसं त्यांनी प्रेम केलं 1 वर तसंच 3 वर पण करतील.
नक्कीच, I am sure तुम्ही जितकं भरभरून सांगताय त्यामुळे उत्कंठा वाढली आहे सगळ्या प्रेक्षकांचीही. आवर्जून ती गर्दी आणि तो हाऊसफुलचा बोर्ड जो आहे तो मला वाटतं या चित्रपटाच्या बाबतीत बघायला मिळेल.